नमस्कार मी सुजित श्रीमंत काळंगे आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका खरं तर बाप हा विषय प्रचंड वेगळा आहे आजपर्यंत अनेक कवी आले ज्या कवींनी या विषयावरती लिहित न केलं मग कवी उमेश सुतार नावाचं कवी असं लिहितो की झोपडीला उजेड देण्या बाप माझा खर्च झाला येशू झाली माझी बाप माझा चर्चा झाला किंवा असं अनेकांनी लिहिलं मग कुणीतरी लिहिलं की लेखछातीशी बिलकता काय होते वाघ असतो बाप त्याची गाय होते असं बापाचं वर्णन आजपर्यंत वेगवेगळ्या कवींनी केलं आहे जे कवींनी आजपर्यंत आपल्याला ऐकवलं आहे असंच बा या विषयावरचं वर्णन मी माझ्या कवितेतून केलं आहे ते, के ते मी आज तुम्हाला ऐकवतोय कविता अशा आहे बा घामानं तुझ्या खांद्याखालचा आणि आसवांनी तुझ्या खांद्यावरचा तुझ्या अंगाचा भाग भिजताना रोजच पाहतो मी बा घामानं तुझ्या खांद्याखालचा आणि आसवान्नी तुझ्या खांद्यावरचा तुझ्या अंगाचा भाग भिजताना रोजच पाहतो मी पण पावसाच्या पाण्यानं तुझ्या वावराचा भाग भिजताना पाहायला मिळत नाही सहसा तुझ्या पोराला जेव्हा पाहुणं बघायला येतात तेव्हा तुझ्या जमिनीचं भूगोल बघतात तुझ्या पोराला जेव्हा पाहुणं बघायला येतात तेव्हा तुझ्या जमिनीचा भूगोल बघतात पण तुझ्या कष्टाचा इतिहास दिसत नाही कुणाला आता आणि पोरं दमली र शाळेमधल्या वयावरती रेषा मारून मारून पुरं दमली र शाळेंमधल्या वह्यांवरती रेषा मारून मारून पण तुझ्या तळहातावरची भूमिती कुणाला काढता आली नाही आणि पुस्तकं संपली र गणिताची पण तुझ्या आयुष्याच्या प्रश्नांची गणितं कुणाला सोडवता आली नाहीत परवा परवा सहज तुझ्या पायामधल्या भेगा पाहिल्या परवा परवा सहज तुझ्या पायामधल्या भेगा पाहिल्या आणि मला माझ्या दारिद्र्याची दरी दिसली आणि उंबरट्यात उभ्या असणारी माय डोळ्यात पाणी असताना सुद्धा खुदकन असली उंबरट्यात उभ्या असणारी माय डोळ्यात पाणी असतानासुद्धा कुदकन असली बा आता मला संकटांची कसलीच भीती वाटत नाही बघ बा आता मला संकटांची कसलीच भीती वाटत नाही बघ कारण माझ्या वेदनांचं वायफाय ऑन झालं ना की तुझ्या आधाराचं हॉटस्पॉट लगेच त्याला कनेक्ट होत असतं बा तुझ्या आधाराचं हॉटस्पॉट लगेच त्याला कनेक्ट होत असतं डाक्टरकीची पायरी चढलास की नाहीस मला माहीत नाहीस तू डाक्टरकीची पायरी चढलास की नाहीस मला माहीत नाहीस तू पण माझ्या पायाला ठेच लागल्यावर कुडकुडीचा पाला लावून पाय बरा करणार तू माझ्यासाठी डॉक्टरच वकिलीचा काळापेशा अनुभवलास की नाहीस मला माहीत नाहीस तू पण माझ्यात आणि माझ्या भावाच्यात भांडण लागल्यावर सुखाचा सौख्याचा मार्ग काढून आम्हाला एकत्र आणणार तू आमच्यासाठी वकीलच अशी किती रूप देऊ तुला तुझी माझ्या मनातली अशी किती रूपं देऊ तुला तुझी माझ्या मनातली कविताच काय महाकाव्य तयार होतील दुकात आणि सुखदुःखात वाहणारे अस्वसुद्धा माझ्या लेखणीचे यार होतील आणि म्हणून छाती ठोकून सांगतो बा छाती ठोकून सांगतो बा जेव्हा जेव्हा कष्टाची परिभाषा विचारतात तेव्हा तेव्हा तुझंच नाव घेतोय छाती ठोकून सांगतो बा जेव्हा जेव्हा कष्टाची परिभाषा विचारतात तेव्हा तेव्हा तुझंच नाव घेतो आहे आणि बा या कवितेला पूर्णत्वाच न्यायला आता तुझ्याच हातात देतोय या कवितेला पूर्णत्वाच न्यायला आता तुझ्याच हातात देतोय तुझ्याच हातात देतोय धन्यवाद